नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक,बालभारती,इयत्ता3री, भाग 3, मराठी माध्यम या पुस्तकातील माय इंग्लिश बुक 3 या विषयातील मिक्स अ पॅनकेक हा लेसन शिकणार आहोत. Page number is 35 means 35. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू. Good day children, today we are going to learn the lesson mix a pancake. Listen, repeat and sing. ऐका, माझ्या पाठोपाठ म्हणा, हे गाणे म्हणा. तर या पोएममध्ये केक कसा बनवायचा आहे याची रेसिपी यांनी सांगितलेली आहे. या कवितेच्या माध्यमातून आपण ती शिकू. Let us sing this poem. Mix a pancake, stir a pancake, pop it in the pan, pop it in the pan. Fry a pancake, toss a pancake, catch it if you can, catch it if you can. तर आपण ही कविता तालासुरात म्हटलेली आहे. याचा अर्थ आपण आता समजून घेऊ. Mix a pancake, stir a pancake. Mix a pancake म्हणजे पॅनकेक करताना जे आवश्यक सामान किंवा साहित्य असते ते आपण मिक्स करू. त्यानंतर त्यामध्ये घातलेले साहित्य आपण हलवू आणि छान मिक्स करू. त्यानंतर ते पॅनमध्ये ओतू. Fry a pancake, toss a pancake. Fry म्हणजे पॅनकेक थोडा तळून घेऊ. टॉस अ पॅनकेक म्हणजे पॅनकेक वरती उडवू आणि तो आपल्याला झेलता येत असेल तर आपण झेलू. अशा पद्धतीने या कवितेचा अर्थ आहे. कृष्णा रोष्टी यांनी ही कविता लिहिलेली आहे. अंडरस्टूड स्टुडंट? समजलं बालमित्रांनो? Now we learn second lesson, Banana Delight. Banana Delight हे या रेसिपीचे नाव आहे. Listen, repeat and learn to present the recipe. ऐका, म्हणा व ही पाककृती सादर करायला शिका. तर या ठिकाणी पाककृती सादर कशी करायची या आपण येथे शिकणार आहोत. या ठिकाणी चित्राच्या माध्यमातून किंवा स्टेप बाय स्टेप आपल्याला ती पाककृती सांगितलेली आहे. अशा पद्धतीने आपण इतर पाककृती देखील सादर करू शकतो. तर पाहू. Friends, please pay attention. मित्रांनो, इकडे लक्ष द्या. Follow these steps and make a delicious dish. तर या ज्या पायऱ्या आहेत त्याचे अनुसरण करा आणि एक छान चविष्ट पदार्थ बनवा, डिश बनवा. 1. Peel a banana. Banana म्हणजे केळी. केळी सोला. 2. Put a peel in a dustbin. Dustbin म्हणजे कचराकुंडी. कचराकुंडीमध्ये साली टाका आणि ही स्टेप विसरू नका. Please don't forget this step. 3. Cut the banana into pieces. तर केळी लहान लहान तुकड्यामध्ये कट करा किंवा कापा. 4. Put the pieces in a bowl. ते तुकडे आहेत ते एका बाउलमध्ये ठेवा. Add a spoonful of sugar. एक चमचाभर साखर त्यामध्ये मिक्स करा. ॲड करा म्हणजे त्यात मिसळा. 6. Pour some milk on it. Pour means ओतणे. तर त्यामध्ये काही दूध ओता. या ठिकाणी चित्रामध्ये दाखवलेलं आहे त्या पद्धतीने त्यामध्ये दूध ओतायचे. 7. Stir it with the spoon. Stir म्हणजे हलवणे, मिक्स करणे. तर ते चमच्याने मिक्स करा, हलवा. 8. Eat it up. तर ते छान मिक्स झाल्यानंतर खा. अशा पद्धतीने या स्टेप्स दिलेल्या आहेत, त्याप्रमाणे तुम्ही ही रेसिपी बनवायची आहे आणि तुमच्या आवडीची रेसिपी पण तुम्ही अशा पद्धतीने बनवून खाऊ शकता किंवा इतरांना देखील कशी बनवायची ते सांगू शकता. समजलं बालमित्रांनो? आज आपण ही छान कविता Mix a Pancake and Banana Delight हे लेसन अभ्यासलेले आहेत, समजून घेतलेले आहेत. Understood students? तर ही कविता तुम्ही तालासुरात गायची आहे, पाठ करायची आहे. त्याचबरोबर ही रेसिपी देखील स्टेप बाय स्टेप वाचायची आहे.
अंडरस्टूड? समजलं?